ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. भाद्रपद कृष्ण प्रतिपदा ते भाद्रपद अमावस्या म्हणजे सर्वपितृ अमावस्या हा पंधरवडा म्हणजे श्राद्ध पक्ष होय. पितृपक्ष म्हणजे पितरांची सेवा करण्याचा सर्वात मोठा काळ. या काळात आपण पितृऋणातून मुक्त होण्यासाठी पितरांची सेवा करतो. पितृलोक हे दक्षिणेकडे आहे. पितरांची सेवा न घडल्यास पितृदोष लागतो. हा पितृदोष म्हणजे परिवारातील मृत झालेल्या व्यक्ती त्यांची काही विधी नीट न झाल्यास किंवा त्यांच्या इच्छा अपूर्ण राहिल्यास आत्म्यांना पितृलोकात जाता येत नाही. त्यांची आत्मा ही धर्तीवरच राहते व ही आत्मा अतृप्त असल्यामुळे परिवारातील व्यक्तींना पितृदोष लागतात. हे पितृदोष कमी होण्यासाठी आपल्याला नदीकाठी किंवा तीर्थस्थानी जाऊन श्राद्ध करावे लागते, तर त्यांची आत्मा तृप्त होऊन ती पितृलोकाचा तिला मार्ग मिळतो. पितृपक्षातील हा 15 दिवसांचा काळ श्राद्ध, तर्पण, पिंडदान, दानधर्म अशा प्रकारची पितरांची सेवा करून आपण त्यांना पितृलोकाचा मार्ग मोकळा करून देऊ शकतो. अशा प्रकारे आपण या पितृपक्षात सेवा करू शकतो. तर पितृदोष असल्यास काय लक्षणे असतात ती आपण ऐकूया. पितृदोष असेल तर गर्भधारणा न होणे, मुलांचे लग्न न होणे, घरात भांडणे होणे, नोकरी व्यवसायात समस्या येणे, अपघात होणे अशी लक्षणे दिसतात. या लक्षणांवरून पितृदोष आहे असे कळते. अशा व्यक्तीने स्वतःची जन्मपत्रिका चांगल्या ज्योतिषाला दाखवावी. हे ज्योतिषी कुंडली बघून त्यात काय दोष आहेत ते सांगतात व पितृदोष असल्यास या पितृपक्षात पितरांचे स्मरण करून श्राद्ध, तर्पण, दान करण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे पितृदोष कमी होऊन पितरांची सद्गती होते व त्यामुळे आपल्या जीवनात पितरांचा आशीर्वाद मिळतो. तर या पितृपक्षात नक्की पितरांची सेवा करावी. अशा प्रकारे सेवा तर करावीच, त्याचबरोबर पितरांसाठी आपण स्तोत्र पठण, मंत्र पठण, जप, त्याचबरोबर भगवद्गीतेचा 7वा अध्याय, श्लोक, गुरुचरित्र, नवनाथ अशा ग्रंथांचे पारायण देखील करू शकतो आणि हे केलेले पुण्य आपण पितरांना अर्पण करू शकतो. अशा प्रकारे या पंधरवड्यात आपली चांगली कर्मे केल्यामुळे पितरांचा मार्ग मोकळा होऊन आपल्याला देखील त्यांचा आशीर्वाद लागतो. तर अशा प्रकारे पितृपक्षामध्ये या सर्व नियमांचे पालन करून हा पितृ पंधरवड्यात त्यांची सेवा करावी. ओम नमः शिवाय.